सुंदर मंदिर आहे आणि परिसर इतका सुंदर मेंटेन मंदिर आहे अगदी. हां, संपूर्ण लाकडे ह्याच्यात केलेलं आहे. फ्रंट व्ह्यू आहे मंदिराचा. हे पहा. नमस्कार मंडळी, आज आपण कोकणातील एका नितांत सुंदर, शांत आणि वैशिष्ट्यपूर्ण रचना असलेल्या विनायक मंदिराला भेट देणार आहोत.
गाडीतून चालल्यावर जरा कोकणचं फील येतं.
हे मंदिर फारसे जास्त परिचित नाही. कोकणातील ganpatipule या प्रसिद्ध ठिकाणाला वर्षभर हजारो भाविक आणि पर्यटक भेट देत असतात, परंतु येथून जवळच असलेले हे मंदिर बहुतेक जणांना माहीत नाही.
अपोजिट साईड
mumbai goa highway वरून निवळी फाट्यावरून आपण गणपतीपुळेकडे जाताना चाफे येथून डावीकडे ganpatipule अकरा किलोमीटर राहते आणि सरळ गेल्यास जयगड चोवीस किलोमीटर आहे.
मला लवकर येऊन पावणे चारला
या मंदिराला भेट द्यायची असल्यास सरळ जयगडला गेल्यास जयगडाच्या बाजूलाच हे मंदिर आहे. जिंदाल कंपनीचा रेसिडेन्शियल एरिया आहे आणि तिथेच हे मंदिर आपणास पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जयगड फोर्टसुद्धा या ठिकाणी पाहता येईल.
काठकडा जयगड किल्ला.
समुद्राच्या किनारी असलेला हा गड पाहताना आजूबाजूचा विस्तीर्ण समुद्र बुरुजावरून अतिशय सुंदर दिसतो.
एवढ्या मोठ्या पायथ्या आहेत, पायऱ्या जास्त. हा बघा बुरुज बऱ्यापैकी जरा चांगला. हे बघा, वा.
हे मंदिर पाहिल्यानंतर, जयगड पाहिल्यानंतर तुम्ही कोकण कोस्टल रोड म्हणजेच समुद्राच्या काठाकाठाने गणपतीपुळेला येऊ शकता. हे अंतर फक्त वीस किलोमीटर आहे. येताना या रस्त्याने आरेवारे बीच, मालगुंड या सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता किंवा तुम्ही सरळ गणपतीपुळेला गेलात तर तेथून याच कोस्टल रोडने म्हणजे उजवीकडे रत्नागिरीकडे न जाता गणपतीपुळ्यातून बाहेर आल्यावर डावीकडे वळून मालगुंड, आरेवारे बीच करत जयगडला येऊ शकता.
हो. गणपतीपुळेपासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर जयगडला जाताना जिंदाल कंपनीचं एक सुंदर मंदिर, गणपतीचं मंदिर आपण बघायला आलो. हे तुम्ही पाठीमागं माझ्या बघताय, अतिशय सुंदर मंदिर आहे आणि परिसर इतका सुंदर मेंटेन केलेला आहे. हे पहा, गणेशजींचं मंदिर आहे अगदी कोकणी पद्धतीनं. वा, हा हा हा
हो, आपण ते गजानन महाराजाच्या मंदिरात किती आहेत?
वा वा वा
अरे हो, असे इकडं.
वा
तिथं काढा. हो.
वा, काय सुंदर परिसर. कसला हा जांभा दगडामध्ये सगळं मंदिर आहे. वा वा वा, अतिशय सुंदर घडीव दगडामध्ये बांधलेलं आहे मंदिर. संपूर्ण लाकडी ह्याच्यात केलेलं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
मंदिराची रचना अशी अतिविशिष्ट वेगळाच प्रकारचं मंदिर आहे. हे बघू शकता तुम्ही, मारुती रायाच्या बाजूला छोटंसं मंदिर आहे. वा वा वा, संपूर्ण असं घडीव दगडमध्ये, आणि हा लाल लाल कलरचा दिसतो तो जांभा दगड आहे. हे जांभा दगड घडीव कोरून काम केलेलं आहे. आणि हे मंदिर असं एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे मंदिराची. वा, अतिशय सुंदर मंदिर आहे. ह्या कमानीतून आपण आत आलो. हा फ्रंट व्ह्यू आहे मंदिराचा आणि सुंदर अशी एक दीपमाळ पण आहे इथं. ही पहा, आजूबाजूचा परिसर अतिशय मेंटेन सुंदररित्या केलेला आहे. हे पहा, वा, त्या बाजूला पण एक दीपमाळ दिसते. व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला असल्यास तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, एखादी कमेंट करा आणि हो, आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.